नाशकात जोरदार राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या गलथान कारभारामुळे उड्डाण पुलावरून रस्त्यावर कोसळले धबधबे. नाशिक शहरात आज जोरदार पावसाने हजेरी लावली. सकाळपासूनच नाशिकमध्ये दमट वातावरण निर्माण झालं होतं. दुपारच्या सुमारास पावसाने नाशिक शहरात जोरदार हजेरी लावली. जवळपास एक तास सुरू असलेल्या पावसाने नाशिकच्या मुंबई आग्रा महामार्गावर गुडघाभर पाणी साचल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांना पाणी साचल्याने अडथळा निर्माण झाल्याचं दिसून आलं. मात्र बहुप्रतीक्षित मान्सूनने अखेर नाशिक शहरात दमदार हजेरी लावल्याने आता नाशिककर सुखावले आहेत. तर नाशिक शहरात अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली. रस्त्यावर जागोजागी पावसाचे पाणी साचल्याने रस्ते जलमय झाले आहेत. तर पहिल्याच पावसात सरकारी कामाची दैना उडाली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या गलथान कारभारामुळे वाहनचालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. उड्डाणपुलावरील पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था नसल्यानं उड्डाणपुलावरून खाली कोसळणाऱ्या पाण्याला अक्षरशः धबधब्याचं रूप आले. उड्डाणपुलाखाली अर्धवट अवस्थेत पाईप असल्यानं पुलावरील पाणी धो धो रस्त्यावर पडत होतं. त्यामुळे पुलाखालून जाणाऱ्या नागरिकांची धांदल उडाल्याचं दिसून आलं. या पाण्यामुळे उड्डाणपुलाखाली काही काळ वाहतूक कोंडीची समस्या उद्भवली होती. महामार्ग प्राधिकरणाने पुढील काळात होणारे संभाव्य अपघात टाळण्यासाठी पाण्याचा निचरा होण्यासाठी तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.